अभिनव शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी मधुकरराव नवले हेच अध्यक्ष राहणार असा निकाल सह धर्मादाय आयुक्त पुणे 2 यांनी अहमदनगर येथील सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांनी दिलेला निकाल रद्द करीत दिला असल्याने गेल्या 2 वर्षापासून सुरू असलेल्या वादावरती अखेर पडदा पडला आहे. अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्षपदावरून संस्थापक अध्यक्ष मधुकरराव नवले व उपाध्यक्ष सुरेशराव कोते यांच्यामध्ये गेल्या 2 वर्षापासून कार्यकारिणीत वाद सुरू असून त्या वादाची न्यायालयीन लढाई चालू होती. अहमदनगर येथील सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांनी अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुरेशराव कोते राहतील असा निकाल दिला. त्या निकालाच्या विरोधात मधुकरराव नवले यांनी पुणे येथील सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्याकडे अपील केले होते. सहाय्यक धर्मादाय आयुक्त पुणे 2 यांनी काल दिनांक 11 सप्टेंबर रोजी त्यावरती मधुकरराव नवले हेच अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राहतील असा शिक्कामोर्तब केला आहे. अभिनवच्या कार्यकारिणीतील वादामुळे विद्यार्थी व पालक कर्मचारी यांच्यात संभ्रम अवस्था झाली होती. कर्मचाऱ्याला मारहाणही झाली होती. त्यामुळे या निकालाकडे पूर्ण तालुक्याचे लक्ष लागले होते. या निकालामुळे मधुकरराव नवले यांच्या समर्थकांनी आनंदोत्सव साजरा केला. तर हा सत्याचा विजय आहे. अभिनव परिवाराच्या वतीने हा सोन्याचा दिवस पुन्हा उगवला असे मत अध्यक्ष मधुकरराव नवले यांनी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्ष मधुकरराव नवले यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली अभिनव शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अकोले तालुक्यात पहिले इंग्लिश मीडियम स्कूल सुरू झाले होते. त्यानंतर संस्थेचा शैक्षणिक विस्तार वाढत गेला. B.Ed, B.Ed college, MBA college, वरिष्ठ विज्ञान महाविद्यालय, मुक्त विद्यापीठ नाशिकच्या माध्यमातून पत्रकारिता पदवी अभ्यासक्रम वसुंधरा अकॅडमी हे सुरू झाले. अतिशय शिस्तबद्ध व नियोजनबद्ध गुणवत्ता व शैक्षणिक दर्जा टिकवून आज अभिनव शिक्षण संस्था नावारूपाला आलेली आहे. कोणत्याच शिक्षण संस्थेत व शिक्षण क्षेत्रात वाद असू नये. तालुक्यातील अनेक जाणकार मत व्यक्त करताना दिसत आहे.